जयंतीच्या निमित्ताने आणि ज्या महामानवांनी आपल्या देशाला संविधान पुस्तिका दिली, त्याचप्रमाणे छत्रपती शिवाजी महाराज असतील, महात्मा फुले, या सर्वांची एकत्रित संयुक्त जयंतीची संकल्पना आजच्या दिवशी ठेवून आज आपल्या या सासवडच्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर बगीच्यामध्ये आणि या परिसरामध्ये पुरंदर तालुक्यातील बहुजन महासंघ महापुरुष संयुक्त जयंती महोत्सव समिती यांचा हा कार्यक्रमासाठी आपण सर्वच जण उपस्थित आहोत. त्याच्यामध्ये मंचकावरती उपस्थित असलेले या तालुक्याचे PDCचे बँकेचे अध्यक्ष आदरणीय डॉक्टर दिगंबरजी दुर्गाडे सर, जिल्हा परिषदेचे माजी सभापती आदरणीय बाबाराजेजी जाधवराव, तालुक्याचे जिल्हा परिषदेचे माजी अध्यक्ष विजयदादाजी कोलते, तालुक्याचे माजी आमदार आदरणीय टेकमे साहेब, त्याचप्रमाणे आदरणीय अभिजितजी जगताप, आदरणीय दत्ताजी कड, त्याचप्रमाणे ज्यांच्यामुळे हा कार्यक्रम खऱ्या अर्थाने या ठिकाणी पार पडतोय आणि ज्यांनी ही संकल्पना यावर्षी खूप मोठ्या प्रमाणावरती राबवली ते आदरणीय सुनील तात्या, स्वागताध्यक्ष सुनील तात्या दिवार, कार्यक्रमाचे अध्यक्ष विष्णुदादा भोसले, त्याचप्रमाणे कार्यक्रमाचं प्रास्ताविक ज्यांनी केलं ते आदरणीय आनंदरावजी घोरपडे गुरुजी, कार्यक्रमाचे सूत्रसंचालक कैलास भाऊ असतील, आदरणीय सुनीलजी जगताप असतील, विनालजी गायकवाड, राहुलदादा गायकवाड, त्याचप्रमाणे सुधीरजी शेलार, सर्वच या ठिकाणी उपस्थित असलेले सहकारी आणि खऱ्या अर्थाने मी विशेष आभार त्या ठिकाणी मानेल ते आदरणीय संदीप टिळेकर सरांचं, कारण खऱ्या अर्थाने गुरुकुल अकॅडमीमधल्या सर्व विद्यार्थ्यांना आपल्या महाराष्ट्रातील जे महापुरुष होऊन गेले आणि देशामधील जे महापुरुष होऊन गेले त्या सर्वांच्या वेशभूषेमध्ये आणून ह्या ठिकाणी स्वीकृत स्वरूपामध्ये खूप चांगल्या प्रकारे संकल्पना मांडली आणि केवळ संकल्पना मांडली नाही तर नेहमीच चांगल्या कार्यक्रमांना आणि व्याख्यानांना त्यांचा सहभाग असतो. त्या आदरणीय संदीप टिळेकर सर, मॅडम, त्याचप्रमाणे माजी नगराध्यक्ष मार्तंडजी भोंडे साहेब, आदरणीय या ठिकाणी उपस्थित असलेले भारतीय बौद्ध महासभेचे सर्व शाखा अधिकारी, आदरणीय अध्यक्ष आदरणीय बळीरामजी सोनवणे साहेब, नगरपालिकेचे माजी नगरसेवक सोपानरावजी रणपिसे, आदरणीय संजयजी टिळेकर, सागरजी, आदरणीय सर्वच मान्यवर. खरं म्हणजे एक वाजला आणि एक वाजून गेल्यामुळे जास्त बोलणार नाही. आपल्या सगळ्यांनाच या ठिकाणी मी सगळ्यांचे मनपूर्वक या ठिकाणी आभार मानतो की खूप चांगल्या प्रकारची संकल्पना आज आपण सगळ्यांनी राबवली आणि विशेषतः महत्त्व असं आहे की आज दादांचं, तात्यांचं, सगळ्यांचंच या कमिटीचं खूप मनापासून आभार मानतो की तालुक्यातल्या अनेक गावांमधून आणि आपल्या तालुक्यातून बाहेरच्या म्हणजे पुण्या मुंबईला गेलेली सर्व जी प्रतिष्ठित व्यक्ती आहेत व्यवसाय नोकरीच्या निमित्ताने ती सगळी मंडळी आज या ठिकाणी भेट देऊन गेली आणि हे वैशिष्ट्य खरं म्हणजे आजच्या या भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या जयंतीच्या निमित्ताने साध्य झालंय. हा परिसर खूप महत्त्वाचा आहे, कारण या परिसरामध्ये सासवड नगरपालिकेच्या वतीने आणि कैलासवासी चंदूकाका जगतापांच्या संकल्पनेतून doctor Babasaheb Ambedkar centre of excellence या ठिकाणी उभं राहिलं. गद्रे सर मगाशी होते, ते जेजुरीच्या कार्यक्रमाला गेले, परंतु मला या ठिकाणी मुद्दामून सांगायचं की सांगायलाही आनंद होतो की आज जवळपास 254 मुले त्या ठिकाणी त्या लायब्ररीचा वापर शिक्षणासाठी करतायत आणि मागच्या संपूर्ण वर्षभरामध्ये 74 मुलं ही प्रशासकीय सेवेमध्ये महाराष्ट्र राज्य किंवा केंद्र सरकारमध्ये वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये पोलीस असेल, ॲडमिनिस्ट्रेशन असेल, रेव्हेन्यू असेल, वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये त्या ठिकाणी काम करतायत आणि 74 मुलं त्या ठिकाणी सक्षमपणे शिकले, उभे राहिले आणि आज नोकरीच्या माध्यमातून हा देश चालवायचं काम ते त्या ठिकाणी करतायत. याचा अभिमान त्या ठिकाणी आम्हाला सगळ्यांनाच आहे. मगाशी माझ्या अगोदर अभिजितजी म्हटले त्याप्रमाणे आदरणीय डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा असेल किंवा महात्मा फुलेंचा असेल, नेहमी सांगणं काय होतं तर आपण सगळ्यांनी संघटित झालं पाहिजे, आपण सगळ्यांनी शिकलं पाहिजे आणि आपण सगळ्यांनी बाबाराजांनी मगाशी सांगितल्याप्रमाणे भ्रष्टाचाराच्या विरुद्ध किंवा मगाशी खूप चांगलं व्याख्यान श्रीकांतदादा होवाळांनी ॲडव्होकेट त्यांनी दिलं, त्याच्यामध्ये चवदार तळ्याची चळवळीची गोष्ट सांगितली. तशा प्रकारे आत्ताच्या काळामध्ये असणारी चवदार तळं तुम्ही आम्ही सगळ्यांनी शोधली पाहिजे आणि त्याच्या विरुद्ध आणि त्या अन्यायाच्या विरुद्ध आपण सगळ्यांनी लढलं पाहिजे. आणि ह्याची प्रतिकात्मक स्वरूप म्हणून सासवड नगरपालिकेच्या वतीने आणि आपल्या तालुक्याच्या माजी सैनिकांच्या वतीने ह्याच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या बगीच्याच्या परिसरामध्ये त्या ठिकाणी प्रतिकात्मक स्वरूपामध्ये त्या ठिकाणी हा T-55 tank त्या ठिकाणी लावलेला आहे आणि म्हणून ह्या परिसराला, ह्या भागाला खूप महत्त्व आहे, कारण इथे छत्रपती शिवाजी महाराजांचं स्मारक आहे. या ठिकाणी आदरणीय आपल्या सर्वांचं ज्यांनी स्त्री शिक्षणाची चळवळ उभी केली आणि समतेचा संदेश दिला ते महात्मा फुलेंचं स्मारक या ठिकाणी पुतळ्याच्या रूपाने आहे. आदरणीय डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं स्मारक या ठिकाणी 1981ला मला वाटतंय आपल्या तालुक्यातल्याच बौद्ध समितीच्या वतीने ते उभारलं गेलेलं पुतळा आहे. खासदार सुप्रियाताईंनी उभं केलेलं त्या ठिकाणी त्यांच्या संकल्पनेतून आलेलं मला वाटतंय संविधान स्तंभ आज या ठिकाणी आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सेंटर ऑफ एक्सिलन्सची लायब्ररी या ठिकाणी आहे आणि संघर्षासाठी सतत आपल्याला लक्षात राहावं, भारतीय आर्मी असेल, पोलीस असेल किंवा संघर्षासाठी उभं राहण्यासाठी ते टँक आपल्याला सतत जर त्या ठिकाणी रणगाडा आपल्याला सतत लक्षात राहणार आहे. तर मी निश्चितपणे सांगतो, आजच्या ह्या कार्यक्रमाचं स्वरूप बघून खूप आनंद झाला, कारण मला वाटतं गेली 20-25 वर्ष आम्ही सगळेच मंचकावरचे कार्यक्रमासाठी येत असतोय, परंतु आजचं जे स्वरूप आहे ते भव्य दिव्य आणि सगळ्यांना बरोबर घेऊनच आहे आणि त्यामुळे निश्चितपणे मी सगळ्यांचं खूप मनापासून कौतुक या ठिकाणी करतो. आपल्या सगळ्यांनाच आता खरं म्हणजे कैलास तात्यांनी आणि दादांनी, त्याचप्रमाणे सुनील तात्यांनी सगळ्यांनी व्यवस्था केलेली आहे. आपले अध्यक्ष बळीरामजी सोनवणे साहेब आहेत, सगळ्यांचीच विनंती आहे की आपल्याला कार्यक्रम 1 वाजता संपवायचा होता, 15 मिनिटं उशीर झाला आहे, परंतु या ठिकाणी मी सगळ्यांचे मनपूर्वक आभार या ठिकाणी मानतो आणि पुन्हा एकदा अशाच प्रकारे या महामानवाने जे आपल्या क्षेत्रामध्ये आपल्या कार्यामध्ये केलं ते केवळ महाराष्ट्राचा सुपुत्र म्हणून महाराष्ट्रापुरतं नाहीये, भारताचा सुपुत्र म्हणून भारतापुरतं नाहीये. आज जगातल्या 205 देशांपैकी 156 देशांमध्ये ज्यांचे विचार, ज्यांनी लिहिलेली पुस्तकं, ज्यांच्यावरती PhD त्या ठिकाणी केली जाते ते आदरणीय महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या जयंतीच्या निमित्ताने त्यांच्या 132व्या जयंतीच्या वेळेस मला अभिमानाने सांगावंसं वाटतं, अनेक वेळा मी सांगितलंय, जपानच्या वाकाहामा प्रांतामध्ये कोयासन युनिव्हर्सिटीमध्ये त्या ठिकाणी आम्हाला सगळ्यांनाच योगायोगाने त्या जयंतीच्या दिवशी उपस्थित राहायचा त्या ठिकाणी आम्हाला सगळ्यांना योगायोगाने उपस्थित राहता आलं. आणि आमचं दुर्दैव असं आहे की आम्ही तिथे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा पुतळा त्या जपानमध्ये आहे, कोयासन युनिव्हर्सिटीमध्ये आहे, त्याला अभिवादन करण्यासाठी बसमधून उतरलो. तिथले कुलगुरू असतील, प्राध्यापक असतील, अनेक कर्मचारी युनिव्हर्सिटीचे आम्हाला रिसीव्ह करायला होते. खाली उतरल्यानंतर सकाळी 8:30ची वेळ होती आणि आम्ही सगळेजण त्यांना गुड मॉर्निंग म्हटलो. आमच्यापैकी काही आमदार होते, आमच्याबरोबर आत्ताचे अध्यक्ष सुद्धा होते, त्यांनी जॅपनीज पण थोडंसं शिकलो होतं आणि जॅपनीजमध्ये पण गुड मॉर्निंग म्हटलं.
परंतु त्या ठिकाणी त्या कुलगुरूंच्या पासून त्या युनिव्हर्सिटीतल्या प्रत्येक कर्मचाऱ्याने आम्हाला अभिवादन करताना जय भीम म्हटलं. हे खरोखर आपल्या मनाला लागून जाणारी गोष्ट आहे. परंतु मला निश्चितपणे सांगायचे, त्यांचे आचार विचार हे आपल्यापेक्षाही जास्त आज जवळपास भारत सोडला तर 155 देशांमध्ये त्या ठिकाणी घेतले जातात, अंगीकारले जात आहेत आणि त्याच्यावरती अभ्यास केला जातोय. आपणही सगळ्यांनी त्या बाबतीमध्ये प्रगल्भ झालं पाहिजे आणि हीच खरी अभिवादन डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना आपल्या सगळ्यांच्याकडून असणार आहे. पुन्हा एकदा त्या कार्यक्रमाचे सर्व संयोजक, आपल्या सर्वांच्या मनापासून आभार या ठिकाणी मानतो आणि माझे दोन शब्द संपवतो.